नमस्कार, Rasika's recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे चिकन लॉलीपॉप बनवण्यासाठी. सर्वप्रथम घेतलेले आहे मैदा, त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कॉर्नफ्लॉवर, अजिनोमोटो, गरम मसाला, पेपर पावडर, लाल तिखट आपलं जे काश्मीर रेड चिली पावडर असते ती, मीठ. हा कलर घेतलेला आहे ऑरेंज रेड कलर, बुश कंपनीचा आहे तो घेतलेला आहे. आणि आता आपल्याला करायचं आहे सर्वात पहिले मैदा आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे आपण सगळे मिक्स करून बनवणार आहोत तो जो मसाला आहे तो आपण जास्त काळापर्यंत पॅकेट करून ठेवलं तर ते टिकवू शकतो. तर आता मी सध्या हे मैदा जे घेतलेलं आहे ते जवळजवळ सत्तर ते ऐंशी ग्राम आणि चमच्याने जर बघाल तर जवळजवळ दहा चमचे, म्हणजे जे कांदा पोह्याचे चमचे असतात ना ते दहा चमचे एवढा अंदाजे मी मैदा घेतलेला आहे. तो गरम करून घेतो जेणेकरून हे मिक्स आपण जे मसाला बनवणार आहोत पावडर ती जास्त काळापर्यंत टिकली पाहिजे. ही आपण स्टोअर करून ठेवू शकतो आरामात, फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवा, पण स्टोअर करून ठेवू शकतो जास्त काळापर्यंत. तर आता हे मी व्यवस्थित घेतलेलं आहे भाजून एक पाच ते सात मिनिटं बारीक फ्लेमवरती. आता ते पीठ जे आपण मैदा भाजलेला होता तो थोडंसं थंड करून घेतल्यानंतर आपण मिक्सर जारमध्ये टाकणार आहोत. आणि मग बाकीचे जिन्नस, तो कॉर्नफ्लॉवर आपण घेऊया, हे जवळजवळ वीस ग्रॅम आणि आपण चमच्याने घेतलं तीन चमचे हे घेतलेलं आहे. याच्यामध्ये जाणार आहे अजिनोमोटो, एक आपलं एक चमचा घेतलेला आहे टू पॉईंट फाय ग्रॅम. मग टाकायचं आहे गरम मसाला एक टेबलस्पून. ही काळी मिरीची पावडर आहे जी रेडीमेडसुद्धा मिळते, ती घेतलेली एक पॉईंट पाच ग्रॅम, आपण एक अंदाजपंची घेतले एक पाऊण चमचा. नंतर याच्यामध्ये टाकायचे काश्मीर रेड चिली पावडर, जर वजनाप्रमाणे घेतलं एक दहा ते बारा ग्राम आपल्याला घ्यायची आहे, अदरवाईज चमच्याने घेतलं तर दोन अडीच ते तीन चमचे. हा कलर आपण टाकणार आहोत याच्यामध्ये, जेणेकरून मस्त आपला रेडिश असा कलर आला पाहिजे. सो हे मी एवढं कलर टाकलं, तुम्हाला जर कमी वाटत असेल कलर तर ह्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा करायला घ्याल लॉलीपॉप तेव्हा ॲड केलं तरी चालणार आहे. मग ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ जे आहे ते जवळजवळ आपल्याला एक वन टी एस पी घेतलेलं आहे मी. हे घेतलं आपण सगळं मिक्सरमध्ये फिरवून बघा मस्त पिंक कलरचं एक आपलं पावडर तयार झालेली आहे, जशी मार्केटमध्ये मिळते मंचुरियनसाठी वगैरे जी मिळते ती पावडर. तर अशा प्रकारचं हे मी घरीच तयार केलेलं आहे आणि या वजनाप्रमाणे घ्याल तर एकदम परफेक्ट असे लॉलीपॉप होणार आहेत आपले. सो हे मसाला जो आहे पावडर जे आहे ते आपण व्हेज सुद्धा व्हेजसाठी सुद्धा आपण वापरू शकतो, कोबीचे मंचुरियन जर बनवायचे असतील तर.
आता चिकन वगैरे सगळं धुवून घेतलेलं आहे, व्यवस्थित साफ करून ठेवलेलं आहे. आणि हा जो आपण पावडर म्हणजे मसाला जो बनवला आहे तो आपल्याला काय करायचा आहे, अर्धा मी घेते, कारण जवळजवळ दहा लॉलीपॉपचे पीस आहेत माझे, तर मग मी जवळजवळ अर्धा म्हणजे एक अंदाज पंचे म्हणा तर पन्नास ग्रॅम मी हा मसाला घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, नाहीतर मग एकदम टाकाल तर एक तर पातळ होईल आणि त्यातल्या गुठळ्यासुद्धा निघणार नाहीत. थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आपल्याला लागणार आहे याच्यामध्ये अंड. सो अंड आपल्याला अर्ध अंड लागणार आहे, ते पण त्याचा येलो जो बल्क आहे तो मी नाही घेते, जो व्हाईट कलरचा असते तेच मी फक्त घेतलं याच्यात. तर ते अर्ध आपण घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि बाकीचं अर्ध म्हणजे फेकून देऊ नका, त्याचं लगेच ऑमलेट काढून टाका. आता हे घ्यायचे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून आणि मग अंदाज आपल्याला घ्यायचा आहे की आपल्याला ह्याच्यामध्ये अजून किती पाणी टाकायला हवं आहे त्याप्रमाणे, म्हणजे आपले लॉलीपॉप त्यात मस्त असे डीप आणि कोटसुद्धा झाले पाहिजे तेवढं आपल्याला पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. सो आता हे मी जवळजवळ पाववाटीच पाणी घेतलं होतं, ते सगळ्या सगळं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. सुंदर बघा कलरसुद्धा तुम्हाला दिसत असेल की खूप छान कलर आलेला आहे याला. आणि हा अशा पद्धतीने अगदी रेस्टॉरंट स्टाईल हॉटेलमध्ये जसे लॉलीपॉप मिळतात ना तसेच टेस्टला होतात, खूप छान लागतात. तर आता ह्याच्यामध्ये मी टाकते आहे आलं लसूणची पेस्ट. म्हणजे जर आपला हा जो पावडर जी आहे ती रेडी असेल तर फक्त एवढंच सामान आपल्या आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे, लिंबाचा रस टाकायचा आहे एक चमचा, आणि हे तेल आहे जे आपण भाजीला वापरतो तर तेच तेल मी जे गरम करत ठेवलेलं आहे लॉलीपॉपसाठी त्यातलंच एक चमचा तेल आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि मग परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि मग पाणी टाकून आपल्याला ॲडजस्टमेंटप्रमाणे आपल्याला जेवढं पातळ हवं आहे त्याप्रमाणे आपण करून घ्यायचं आहे. मी दाखवते किती पातळ आपल्याला करायचं आहे. सुंदर असे लॉलीपॉप होतात, म्हणजे हॉटेलमध्ये जाण्याची गरज नाही, त्याच्यापेक्षाही चांगले असे लॉलीपॉप. आणि प्लस ही पावडर तुम्ही जर स्टोअर केलेली असेल तर अगदी झटकेपट होऊन जाणार. तर हे झालेलं आहे आपलं व्यवस्थित पातळ असं मिश्रण. आता मी बघा डीप करून दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की कशा प्रकारे कोट होतंय. बघा हे अशा प्रकारे मसाला त्याच्यावरती कोट झाला पाहिजे, म्हणजे खूप पातळ नाही करायचं. आणि तेलही गरम असलं पाहिजे. मी मगाशीच तेल तापत ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्या सोडायचे मस्त असे लॉलीपॉप. सो हॉटेल स्टाईल अगदी रेस्टॉरंट टाईपमध्ये घरच्या घरी आणि ह्या अंदाजाने जर बनवाल तर परफेक्ट अशी रेसिपी बनणार आहे आणि सगळे आवडीने खातील. खूप मस्त असे लॉलीपॉप तयार होतात आणि झटकेपटसुद्धा होतात. सो आता लॉलीपॉप अशा प्रकारे मीडियम फ्लेमवरती मध्ये मध्ये थोडंसं हाय करून बारीक करून अशा प्रकारे मी यांना फ्राय करून घेतलेलं आहे. बघा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. तर जर तुम्हाला असं वाटत असेल बॅटर जेव्हा आपण कालवतो की कलर थोडासा कमी, तर त्यावेळेस तुम्ही तिथे ॲड केलं तरी चालेल. मिठाचं प्रमाण तिथे थोडीशी चव घेऊन बघा, मग कमी जर वाटलं तर तुम्ही तिथे थोडंसं टाकू शकता जेव्हा आपण हे बॅटर पाणी टाकून बनवतो तेव्हा. तर मस्त असे लॉलीपॉप तयार होतात. आता यांना आपण काढून घेऊया तेलातून, थोडंसं निथळवून घेते व्यवस्थित.
खूप टेस्टी आणि आलं आणि मिरी जी आहे त्याच्यामुळे असं स्पायसीनेस जो आहे ना तो खूप छान लागतो. शेजवान चटणीसोबत हे खाऊ शकतो आपण. आणि हे झालेले आहेत माझे रेडी. तर बाकीचे जे आहेत ना ते सुद्धा मी तळून घेते आणि मग नंतर आपण करूया सर्व. व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा ही जास्तीत जास्त व्हिडिओ, आणि आवडलं असेल तर कमेंट करून मात्र नक्की सांगा आणि करून बघा. खरंच खूप छान होतात. या अंदाजाने बनवाल तर, तर खूप चांगले होतात. जास्त प्रमाणामध्ये सुद्धा तुम्ही हे पा-, पीठ बनवून ठेवू शकता. सो मस्त रेडी झालेले आहेत आपले लॉलीपॉप. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.